नमस्कार, पुरंदर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. पुणे पंढरपूर पालखी महामार्गाचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे, परंतु पिसुर्टीपासून निरेपर्यंत या अ, चार पदरी रस्त्याचं काम अजूनही अपूर्ण अवस्थेत आ- असलेलं दिसत आहे. याबाबत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुरेशदादा वीर यांनी प्रशासनाशी पत्रव्यवहार देखील केला आहे. अगदी काही दिवसापूर्वी या कॅनलच्या शेजारी एक गाडी अडकली होती. येत्या सव्वीस सहा तारखेला लाखोंचा लाखो वारकऱ्यांचा जत्था याच रोडनी येणार आहे. यावेळेस या वारकऱ्यांची सोय किंवा वारकऱ्यांना कुठलाही अपघात होऊ नये याची देखील दक्षता घेतली पाहिजे. आपल्या बरोबर आहेत सोमेश्वर कारखान्याचे संचालक दिलीप थोपटे, यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते, काय सांगताल आपण? आता सव्वीस तारखेला पालखी सोहळ्याचा मा- मा- वारकरी आता सव्वीस तारखेला इथे येणार आहेत, त्याबद्दल काय सांगताल?
पालखी सोहळा हा संपूर्ण देशात किंवा राज्यात सगळ्या जनतेला माहिती. लाखो भाविक ह्या पालखी मार्गाने चालत असतात. गेले अनेक दिवस आमच्या गावातील सामाजिक कार्यकर्ते सुरेशदादा वीर हे एन एच आय नॅशनल राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे सातत्याने पिंपरे खुर्द हद्दीतील कॅनलवरचा अरुंद पूल अरुंद पूल त्या पुलावरती बॅरिकेड नाहीत, पूल रुंदी पुलाचे रुंदीकरण व्हावे यासाठी सातत्याने पाठपुरावा करतायत. आम्ही सुद्धा मध्यंतरी ह्या रस्त्याचे रुंदीकरणासाठी आंदोलन निरा व निरा परिसरातील सर्वच कार्यकर्त्यांनी छेडलं होतं. त्यात सुद्धा प्रामुख्याने मागणी आम्ही त्या ठिकाणी केली होती. त्यावेळेस नॅशनल प्राधिकरणाने आम्हाला त्यावेळेस ग्वाही दिली होती की ह्या पुलाचं रुंदीकरण आणि बॅरिकेड केटेड इथं बसवली जातील, परंतु अद्याप या ठिकाणी कुठलीही कारवाई होताना दिसत नाही किंवा झालेली नाही. भविष्यामध्ये आगामी काळात आम्ही सर्वच या परिसरातील नागरिक व ग्रामस्थ आंदोलन छेडण्याच्या विचारात आहोत. प्र प्रशासनाने आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ येऊन देऊ नये आणि ह्या मागणीकडे ताबडतोब लक्ष देऊन ही मागणी पूर्ण करावी अशी मी नम्र विनंती करतो.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत, काय सांगताल आपण? आता काही दिवसापूर्वी इथं कॅनलपाशी गाडी धडकली होती, पाईप असल्यामुळे लोक वाचल्यात. आता काय प्रशासनाने काय सेवा केली पाहिजे, काय सोय केली पाहिजे?
श्री संत ज्ञानेश्वर पालखी मार्ग महामार्ग क्रमांक नऊशे पासष्ट हा केंद्र सरकारने मंजूर केलेला आहे, परंतु केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने मुख्य बाह्यवळण मार्गावर जास्त लक्ष केंद्रित केलेलं आहे. जुना पिसुर्टी नीरा या रस्त्यावर त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. या मार्गाचे रुंदीकरण व्हावे, कॅनल पूल कॅनल पुलाचे रुंदीकरण व्हावे, कॅनलवर सुरक्षिततेसाठी गॅलोना रिफ्लेक्टर लावलेले गॅलोनाइज गार्ड बसावे, यासाठी पिंपऱ्याचे उत्तम थोपटे, दिलीप थोपटे, अभय थोपटे, भरत थोपटे या हे सर्वजण एकदा गडकरी साहेबांना भेटले होते. त्यातच त्यांनी उड्डाणपुलाची मागणी समाविष्ट केलेली होती. त्याप्रमाणे गडकरी साहेबांनी त्यांना चांगला प्रतिसाद दिलता. परंतु महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी त्यांच्या सांगण्यानुसार जनतेला योग्य प्रतिसाद देत नाही असं जाणवतं. पोलीस जेजुरी पोलीस स्टेशनला प्रशासन, तहसीलदार, पोलीस, वाकचौरे साहेब आणि संपूर्ण मार्गावरील पब्लिक यांची एक मीटिंग झाली होती. त्यात प्राधिकरणाने या रस्ता रुंदीकरणाबरोबरच पुलाचे रुंदीकरण, उड्डाणपूल हे प्रश्न त्या चर्चेत आले होते. त्याप्रमाणे त्यांनी रुंदीकरण केलं, पण म्हणावं असं सर्व अडथळे कायम ठेवून रुंदीकरण झालेलं आहे. त्यातच कॅनॉलवर सध्या तातडीची गॅलोनाइज लोकांच्या सुरक्षिततेकरता गॅलोनाइज गार्डच्या रिफ्लेक्टर लावलेल्या गॅलोनाइज गार्डची आवश्यकता आहे, ते सुद्धा बसवलेलं नाही. आता सव्वीस तारखेला पालखी येते, मग अजून किती लोक मेल्यानंतर महामार्ग प्राधिकरण इथं गॅल्वनाइज गार्ड बसवणार आहे असा माझा त्यांना प्रश्न आहे.
आपण प्रशासनाशी पत्रव्यवहार केलाय, कसा प्रतिसाद मिळालाय आपल्याला?
नमस्कार, मी वीर सुरेश वीर बोलतोय. मी पिसुर्टी ते निरा नऊशे पासष्ट क्रमांकचा आपला हा रोड आहे. हा रोड पूर्वी जो जेवढा ज्या होता ना तेवढाच केला. त्यांनी काय केलं, लोकांची दिशाभूल करण्याकरता फक्त साईड पटलेला डांबर टाकलं, एक इंचही रस्ता उ- रुंद केला नाही. त्या त्याच्यानंतर आत्ता जो तुमचा रस्ता जो आहे या रस्त्याला रोडला ज्यात तुमचे स- दुकानदार लोक आहेत, रोडला त्यांनी आपले त्यांच्या दुकानाचे बोर्ड बसवलेले आहेत. कॅनलवर कॅनलवर जो तुमचा हा जो ब्रिज आहे, हा ब्रिज ब्रिज सुद्धा एकदम अरुंद आहे. एक वीस फूट वीस पंचवीस फुटाचा हा ब्रिज आहे. आता तुमच्या बँड सेवने जे बा- बांधकाम विभागाने काय केले, रस्ता हा सेंटर मध्यापासून मध्यापासून सतरा मीटर दोन दोन्ही बाजूला सतरा मीटर रुंद असा तुमच्या प्राधिकरणाने जी आर काढलेला आहे. त्याप्रमाणे इथं रस्ता काय पिसूर ते नेरा या मार्गाने पालखी तुमच्या आता सव्वीस तारखेला जाते. मी चोवीस तीन दोन हजार पंचवीसला नितीन गडकरी साहेब, शिवेंद्रराजे भोसले आणि प्राधिकरणाला मी लेखी अर्ज एकशे दोन लोकांच्या सह्या घेऊन पाठवलेला आहेत. तरी त्वरित या.
मी राजेंद्र पटणे. हा अतिशय धोकादायक पूल झालेला आहे. आता प्रशासनाला यातून जीव गेल्यावरच जाग येईल का असा माझा प्रश्न आहे. आठ दिवसापूर्वी पुरंदर तालुक्याचे विद्यमान आमदार विजय बाप्पू शिवतारे यांनी ह्या हायवे प्रशासन आणि रस्त्यासंदर्भातील अधिकाऱ्यांची एक बैठक घेतली होती. त्या बैठकीत त्यांनी काटेकोरपणे सूचना दिलेल्या आहेत की नागरिकांना कुठं काय अडचण येऊ नये असं तुम्ही सगळं रितसर करून घ्या किंवा जिथं जिथं धोकादायक आहे ते तुम्ही दुरुस्त करून द्या. पण तरी सुद्धा अजून या प्रशासनाला जाग आलेली नाहीये. ह्या इथं आता जीव गेल्यावरच तुम्ही मीडिया येऊन परत इथं सांत्वनाचं बाईट घ्यायची तुम्ही वाट बघताय का, हा मला प्रशासनाला माझा प्रश्न आहे.
येत्या सव्वीस तारखेला लाखो वारकऱ्यांचा जत्था या रोडनी जाणार आहे. यावेळी एखाद्या वारकऱ्याचा जीव जाण्याची तुम्ही वाट पाहतात का, असे येथील कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे- येत आहे. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, पुरंदर.